नमस्कार, मी Arvind Athalye. स्वयंपाक हे एक शास्त्र आहे. अनेक कंटेंट्स, वेगवेगळे जे पदार्थ आहेत त्या प्रत्येकाचे गुणधर्म जर तुम्हाला जर माहिती असतील तर एक वेगळा नवीनच प्रकार प्रयोग करून तुम्ही बनवू शकता. आणि थोडीशी माहिती तुम्हाला तिखट मीठ कसं कशाला किती लागतं काय लागतं हा थोडासा अंदाज तुम्हाला स्वयंपाक यायला लागतो. आणि त्यामुळे स्वयंपाक हे एक अतिशय आनंद देणारं असं शास्त्र आहे. महाभारतामध्ये भीमाला स्वयंपाकी बनवलेलं होतं, याचा अर्थ त्याला परफेक्ट स्वयंपाक येत होता. स्वयंपाक हे काही वाईट कला नाही, अतिशय सुंदर छान कला आहे की ज्याने लोकांना तुम्ही प्रसन्न करू शकता, स्वतःही प्रसन्न होऊ शकता. लोकांना खिलवण्यात जो आनंद आहे तो घेऊन पहा. मला हा पहिल्यापासून शौक आहे. अगदी कॉलेज लाईफमध्ये असल्यापासून मित्रांना घरी बोलवायचं, वेगवेगळे पदार्थ करून त्यांना खायला घालायचे, हा मला शौक आहे. आणि त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे इनोव्हेशन मला जमायला लागले. मला स्वतःला आवड आहे, मी स्वतः सगळा स्वयंपाक उत्तम करू शकतो. व्हिडिओमध्ये जरी करताना माझी पत्नी दिसत असली तरी ते सगळं मी करू शकतो. छायाचित्रण महत्त्वाचं असल्यामुळे ते मी करतो आणि बऱ्याच वेळा मी केलेले पदार्थही तुम्हाला मी दाखवलेले आहेत. तर आज आपण फ्राईड स्वीट पोटॅटो म्हणजे रताळी जी असतात ती उकळून तळल्यासारखी करायची आणि त्याचा एक असा सुंदर पदार्थ मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. तर आपण त्याचं स्वागत करा आणि तुमच्या डोक्याने हे अनेक पदार्थ असे वेगवेगळे करता येतील हे लक्षात ठेवून तुमचं डोकं चालवा थोडंसं. इतका छान वेळ जातो हो या सगळ्यामध्ये, मला मोठी गंमत वाटते अशा ह्याच्यात. तर आपण काय करणार आहोत, थोडी रताळी घेणार आहोत आणि ती स्वच्छ धुवून पुसून ठेवून मग त्याचे काप काढणार आहोत. रताळी आपण घेतले छान धुवून त्याचे आता उभे काप केलेले आहेत. एक एक इंचाचे साधारण काप करून एका पाण्यामध्ये हे सगळे आता तुकडे घालून आपण उकडणार आहोत. तर त्यात साधारण बुडतील एवढे पाणी घ्यायचं आणि ते उकळत ठेवायचे, गॅस मोठा पूर्ण करून त्याच्यावर एक आता झाकण ठेवणार आहोत आपण, म्हणजे ते चांगले उकडले जातील लवकर. आणि मग एक 5 मिनटात ते खदाखदा असं पाणी उकळायला लागतं. आपण काय खूप जास्ती पीस घेतलेले नाही आहेत. तर हे पाणी उकळस्तोपर्यंत आपण इकडे दुसरी तयारी करणार आहोत. बारीक उभा कांदा असा छान चिरून घ्यायचा, थोडं खोबरं घ्यायचं, मिरच्या घ्यायच्या चिरलेल्या, थोड्याशा उभट चिरायच्या आणि स्वीटकॉर्नचे तुकडे, त्यानंतर हिंग घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मिसळण्याचं जे काही सगळं साहित्य लागतं, तिखट, मीठ, जिरं, मोहरी, हळद हे सगळे आपण आपल्याकडे असतंच ते सगळं, ते बरोबर सगळं तयार ठेवायचं रेडी करून. त्यानंतर तेवढ्या वेळात हे आता उकडलेले आहेत. आपण झाकण काढून पाहिलं, थोडे एक काडी घालून ते कसे उकडले का नाही, खूप प्रचंड जास्ती उकडायचे नाही आहे, कारण ते पुन्हा आपण प्रोसेस करणार आहोत त्याच्यावर. तर हे पहा, हे आता खदाखदा उकळलेले आहेत. तर हे आता गॅस बंद केला आपण आणि हे सगळे तुकडे एक एक करून आपण वेगळ्या एका ताटलीत ते सगळे काढून ठेवलेले आहेत. आणि हे तुकडे आता जे काढलेले आहेत हे थोडे थंड होऊ द्यायचे आणि ते चांगले गरम असतात, त्याला हात नाही, तुम्ही हात भाजेल तुमचा. तर हे तुकडे काढून आता त्या सगळ्या तुकड्यांची आपण सालं काढणार आहोत. थोडे थंड होऊ दिले आहेत आपण. आणि त्यानंतर आता थोडे चांगले थंड झाले, हातात घेऊन बघायचं आणि आता चांगले ठीक सालं काढण्याच्या स्थितीत आहेत असं पाहिल्यानंतर आता ही सगळी सालं काढायची. एक छान रताळ्याला फार सुंदर चव असते. लाल रताळी विशेषतः कारण मला जास्ती चांगली वाटतात पांढऱ्यापेक्षा, दोन्ही प्रकारची रताळी असतात. आणि बाहेरून हे जरी काळसर काही डाग दिसत असले तरी ते सगळे सोलले की वरची सालं काढली की ते सगळं निघून जातं. आत एक सुंदर पदार्थ त्या असतो हा. आणि ही सगळी सालं काढली आहेत आपण आता. आणि आता ह्याचे आपण तुकडे करणार आहोत. एक एक तुकड्याचे चार चार तुकडे, आपण साधारण एक एक इंचाचा तुकडा केलेला आहे, त्याचे हे असे चार चार तुकडे आपण काय असं मॅथमॅटिकल मोजून करत नाही आहोत, थोडे कमी जास्त झाले तरी चालू शकतात ते. तर हे सगळे तुकडे तयार झाले आहेत आता आपले. आणि मग एका याच्या एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण हे तेल तापत ठेवलं आहे आणि आता त्यात मोहरी टाकलेली आहे. मोहरी, जिरं हे तळतळायला लागतात चांगले. हे चांगले तळतळले की मग पुढचे एक एक पदार्थ आपण त्याच्यात मिसळणार आहोत. आता हळद टाकली आपण, त्याच्यानंतर हिंग टाकला आणि आता ह्या मिरच्या टाकल्या. या मिरच्या त्या तेलामध्ये चांगल्या परतल्या गेल्या पाहिजे. उभट टाकल्या, काढायला सगळे मिरच्या सकट कोणी खात नाही, काढायला सोप्या पडाव्या म्हणून या अशा उभ्या उभट करून तुकडे आपण त्यात टाकलेले आहेत. आणि आता हे उभे चिरलेले कांदे उभट चिरलेले आहेत आणि हे सगळे आता आपण छान परतून घेणार. आत्ताच त्याचा वास इतका सुंदर सुटतो. हिरव्या मिरच्या एक फार फार छान लागतात, पण हे अशा प्रकारे तळल्या तर. आणि हे आता कांदे आपण टाकले आणि हे आता परतू देणार आपण. आणि थोडेसे आता आपण त्यात हे तुकडे स्वीट कॉर्नचे टाकले, असले तर टाका, नसले तरी चालतील, पण त्याची एक वेगळी चव सुंदर येते, अशी गोडसर छान लागतात ते.
आणि आता आपण थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. नंतर हे त्याच्या आधी आपण हे थोडंसं ओलं खोबरं टाकलं. ओल्या खोबऱ्यालाही फार सुंदर चव असते, असेल तर टाका, पण ते टाकलं तर ह्या पदार्थ अधिक चांगला होईल. तोही छान परतून घेतलेला आहे. आणि आता हे आपण सगळे तुकडे जे आपले रताळ्याचे केलेले होते हे सगळे आपण त्यात टाकले. छान परततानाचा आनंद घ्या. हे सगळे सखे सोयरे जमलेले आहेत आणि ते एकमेकांच्या हातात हात घालून एकमेकांना छान खेळतायत आणि त्याची चव येणार आहे, रंगत. आता हे मीठ टाकलं आपण. थोडंसं एक पाव चमचा लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाचा रस नेहमी काढून ठेवतो, तयारच असतो आमच्याकडे. लिंब काय प्रत्येक वेळी अवेलेबल मार्केटमध्ये असतात किंवा घरी असतात असं नाही. आता हा लिंबाचा रस त्याच्यामध्ये टाकलेला आहे, ते सगळं पुन्हा परतून घेणार. ह्या परतण्यामध्ये आपण थोडं तेल जास्ती वापरलं आहे, तुम्हाला दिसत असेल की तेलाची अशी चमक आलेली आहे त्या रताळ्यांवर. हे फ्राय केल्यासारख्याच होतात हे रताळे. आणि मग आता आपण त्याच्यात योग्य तेवढं तिखट टाकणार आहोत. तशी मिरची टाकलेली आहे ऑलरेडी, त्यामुळे खूप जास्ती तिखट नका टाकू. नॉमिनल त्याचा एक वेगळा कलर येण्यासाठी मग तिखट आहे. कुठलाही पदार्थ दिसायला सुंदर असला पाहिजे. जो दिसायला सुंदर जो पदार्थ आहे तो लगेच चटकन खावासा वाटतो. मानवी जीवनात हे एक रहस्य आहे, जे जे आपल्याला चांगलं दिसतं ते ते आपल्याला हवं असं आपल्याला वाटतं. तसं <laughs> हे रताळ्याचं आहे. थोडंसं तिखट टाकलं की त्याला एक वेगळा असं एक झिलाई येते, अशी सुंदर रंग येतो त्याला. आणि हे झालं की आता आपण त्याच्यावर ओलं खोबरं टाकलं. ओल्या खोबऱ्यालाही एक फार सुंदर, प्रत्येक गोष्टीत ओलं खोबरं, तुम्ही आमटीत ओलं खोबरं टाकून पहा, त्या आमटीची चव एकदम बदलते. आपल्याला विशेष वापरायची सवय नाही आहे म्हणून कोकणात तर एक प्रचंड प्रमाणात खोबरं वापरतात. आणि हे झालं की हा पदार्थ सुंदर असा आपल्याला तयार झालेला आहे, डोळ्यांना सुखावणारा असा हा पदार्थ. आता आपण मस्त चव घेणार आहोत.